नंबर्स पुन्हा एकदा मूड ऑफ the नेशनचा आमचा सर्वे, मागच्या 4 ते 5 सर्वेजमध्ये आम्ही सतत हे आकडेवारी तुमच्या समोर ठेवली होती. महाविकास आघाडीचं गणित हे अत्यंत मजबूत दिसून येत आहे. महाविकास आघाडीकडे 40 ते 45% वोट शेअर दिसतोय. दुसरीकडे भारतीय जनता पार्टीने आधी एकनाथ शिंदे मग Ajit pawar यांना बरोबर घेऊन सुद्धा 40%पर्यंतच त्यांचा वोट शेअर जाऊ शकतो आणि त्याच्यामुळे कुठेतरी नंबर्स दाखवत आहेत की अजूनही महाविकास आघाडीला जास्त सीट्स या ठिकाणी मिळू शकतात महाराष्ट्रामध्ये. काँग्रेसच्या सीट्स आपण बघितल्या, जवळपास 12 सीट्स काँग्रेसलाही मिळत आहेत आणि शिवसेना आणि शरद पवारांची एनसीपी म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि एनसीपी यांना मिळून 14 सीट्स महाराष्ट्रामध्ये देताना आमचा mood of the nation survey दिसतोय. पण नक्की याच्या मागचं गणित काय? हे आकडे अस्तित्वात उतरवायचे असतील तर महाविकास आघाडीमधला सीट शेअरिंगचा फॉर्म्युला वर्कआउट होणार आहे की नाही होणार आहे, या सगळ्यांवरती आपल्याला चर्चा करायची आहे. संजय राऊत आपल्या बरोबर जोडले गेलेत. संजय राऊतांची ओळख करून द्यायची महाराष्ट्राला गरज नाहीये. राऊत साहेब, आकडे तुम्हाला मी सांगितलेले आहेत, तुम्हाला हे आकडे योग्य वाटतात की तुम्हाला असं वाटतं की अजून कमी जास्त होऊ शकतं, कारण अजून तुमचं सीट शेअरिंग व्हायचंय?
बघा, महाराष्ट्राचा मूड आपण म्हणाल तर महाराष्ट्राचा मूड हा अनेकदा देशाचा मूड सुद्धा ठरवत असतो आणि ह्या वेळेला महाराष्ट्राचे जे निकाल आहेत हे 2019 पेक्षा वेगळे आणि चमकदार लागतील, वेगळ्या पद्धतीने. 2019ला शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष एकत्र होतो आम्ही, त्याच्यामुळे काँग्रेसला जागा मिळू शकल्या नाहीत फार, राष्ट्रवादी काँग्रेसला 4 जागा मिळाल्या. पण आता चित्र असं आहे की शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस आणि आमच्याबरोबर अजून एक प्रमुख आमचे जे पार्टनर आहेत प्रकाश आंबेडकरजी, ते आमच्याबरोबर आहेत. तुम्ही जो आता आकडा सांगताय तो नक्कीच आशादायक आहे, पण आमचा जे टार्गेट आहे, आमचं जे लक्ष आहे यावेळेला, ते कमीत कमी <clears throat> लोकसभेच्या 35 जागा आम्ही जिंकूच, हा आम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे. आता तुमचे जे आकडे आहेत ते साधारण आम्ही 30च्या जवळ पोहोचलेलो दाखवतोय, म्हणजे आम्ही जवळजवळ आमच्या टार्गेटच्या जवळ जातोय.
26 पर्यंत पोहोचताय,
हे तुमचं अनुमान जे आहे ते बहुतेक वंचित बहुजन आघाडीशिवाय तुम्ही केलं असावं.
बरोबर आहे.
आता वंचित बरोबर आम्ही गेल्यावरती आम्ही कदाचित 40चा सुद्धा टप्पा पार करू शकतो, ही आमचा एक आम्हाला एक विश्वास आहे पूर्णपणे. महाराष्ट्राच्या जनतेनं ठरवलंय, ज्या पद्धतीचं खालच्या दर्जाचं घाणेरडं दळभद्री राजकारण महाराष्ट्रामध्ये घडवण्यात आलं, शिवसेनेसारखा पक्ष जो बाळासाहेब ठाकरेंनी मराठी अस्मितेसाठी स्थापन केला, त्या पक्षाची शकलं उडवायचा प्रयत्न केला महाराष्ट्र कमजोर करण्यासाठी. sharad pawar ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एका मेहनतीनं उभा केला, त्यांच्यासारख्या नेत्यालाही ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाच्या दिल्लीतल्या नेत्यांनी अपमानित करण्याचा प्रयत्न केला, याचा बदला या राज्याची जनता घेईल आणि आम्ही तिघे आणि चौघे वंचित एकत्र येऊन भारतीय जनता पक्षाच्या या घाणेरड्या राजकारणाचा पराभव, पूर्णपणे पराभव करू. हा आम्ही उचललेला विडा आहे आणि लोक आमच्या पाठीशी आहेत.
कसं आहे ना की एक मला ना हिंदी पिक्चरमधला एक डायलॉग आठवतो, अंदाज अपना अपनामध्ये. त्याच्यामध्ये तो शक्ती कपूरच्या तोंडात, त्या कॅरेक्टरच्या तोंडात हात को आया मुंह न लगा अशा पद्धतीचा डायलॉग होता. महाविकास आघाडीसाठी चित्र तर दिसतंय, पण फाटाफूट पण होतीये ना तुमच्यामध्ये. उद्या भारतीय जनता पार्टीकडे आता 2 महिन्याचा वेळ आहे कोर्स करेक्शनसाठी. आधीच तुमचे एक एक नेते ते फोडायला सुरुवात करतायत.
आमच्यामध्ये
उद्या काँग्रेसमध्ये फूट पडू शकते, काँग्रेसमधनं पण काही जण जाऊ शकतात असं चित्र आहे. तुमचं आणि काँग्रेसचं फारसा काही जमत नाहीये. संजय निरुपम म्हणतायत तुमच्याकडे उमेदवार नाहीयेत, तुम्ही म्हणताय की आम्ही 23च्या पेक्षा कमी जागा घेणार नाही.
हे बघा, आमच्यामध्ये <laughs> हो, पण आम्ही हे बोलतो त्याच्यामध्ये तुम्हाला त्रास व्हायचं कारण नाही कोणाला. आम्ही 23 जागा लढू हे जेव्हा आम्ही सांगते, शिवसेना जेव्हा सांगते तेव्हा गेल्या 25 ते 30 वर्षामध्ये शिवसेनेने या 23 जागा लढवलेल्या आहेत. त्या 23 जागांवर शिवसेनेची उत्तम ताकद आहे. काँग्रेसचे बालेकिल्ले आम्हाला माहिती आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे बालेकिल्ले आम्हाला माहिती आहेत, वंचित बहुजन आघाडीच्या ताकदीच्या जागा आम्हाला माहिती आहेत. त्याच्यामुळे आम्ही एकत्र येऊनच लढणार आहोत. आम्ही लढणाऱ्या 23 जागा या महाविकास आघाडीच्याच आहेत. काँग्रेस लढत असलेल्या सर्व जागा या महाविकास आघाडीच्या आहेत, वंचितच्या जागा या महाविकास आघाडीच्या आहेत. आमच्यामध्ये अशा प्रकारे कुठे मतभेद नाही. हे तुम्ही मीडियामध्ये, कॅमेरावर किंवा वृत्तपत्राच्या कागदावर दाखवते आमच्यामध्ये काही मतभेद आहे वगैरे. आमच्यामध्ये जागा वाटपात मतभेद नाहीत कोणत्याही प्रकारचे. आमच्यामध्ये या क्षणी वैचारिक मतभेद नाहीत. या देशामधल्या हुकुमशाहीचा पराभव करायचा, ज्याने महाराष्ट्राच्या अस्मितेवर अत्यंत वाईट पद्धतीनं घाव घातले त्यांचा पराभव करायचा, हा एकमेव अजेंडा आहे महाराष्ट्रात. दुसरं काय आहे?
नाही, पण बऱ्याचदा असं होतं ना, याच उद्देशाने इंडिया अलायन्स बनवली गेली होती. इंडिया अलायन्स ज्यांनी बनवली ते नितीश कुमार स्वतःच आता भारतीय जनता पार्टी बरोबर निघून गेलेले आहेत. त्या इंडिया अलायन्समधले वेगवेगळे पार्टनर्स आता वेगवेगळी भाषा बोलायला लागलेत. ममता बॅनर्जींचं 4-5 दिवसापूर्वींचं rahul gandhi बरोबर झालेलं भाषण मी पाहिजे तर तुम्हाला सांगू शकतो. त्याच्यामध्ये त्या बोलल्या की rahul gandhi ज्या पद्धतीने बंगालमध्ये यात्रा काढतायत त्याची काय गरज होती, ते अमेठी सुद्धा स्वतःची वाचवू शकले नाहीत आणि बंगालमध्ये येऊन यात्रा काढतायत. अखिलेश यादव ज्यांनी तुमच्याबरोबर काँग्रेसबरोबर 11 सीट्सचं डिक्लेरेशन केलं होतं त्यांना सुद्धा कुठेतरी प्रॉब्लेम दिसतोय. जयंत चौधरी यांना 4 सीट भारतीय जनता पार्टी ऑफर करते, ते त्यांच्याबरोबर जाऊ शकतात. गुजरात आणि पंजाबमध्ये आम आदमी पक्ष काँग्रेस एकत्र येईल की नाही याच्याबद्दल शंका उपस्थित केली जाते. तर तुम्ही कुठेतरी लढाईत जिंकताना दिसता पण तहामध्ये हरताना दिसताय, असं कुठेतरी परिस्थिती दिसतेय. म्हणून हा प्रश्न निर्माण होतो की दिसताय पोलमध्ये, पण जर तुमचं अंडरस्टँडिंग बरोबर नाही होऊ शकलं तर ह्या सगळ्याला काही अर्थ राहणार नाही.
नाही, लढाई आमचं अंडरस्टँडिंग नाही, आमच्यामध्ये एकमत आहे. ममता बॅनर्जी आणि काँग्रेसची उत्तम प्रकारे चर्चा सुरू आहे, सकारात्मक मार्गाने चर्चा सुरू आहे. अखिलेश यादव आणि काँग्रेस पक्षात चांगली चर्चा शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. मी आपल्याला सांगतो, महाराष्ट्रामध्ये कोणत्याही प्रकारचे मतभेद नाही जागा वाटपामध्ये. तेलंगणामध्ये 100% काँग्रेस येत आहे. आंध्रमध्ये यावेळेला खूप चांगलं वातावरण आहे. द्रमुक आणि काँग्रेस पक्षातली चर्चा संपलेली आहे. याच्यापेक्षा बिहारमध्ये राष्ट्रीय जनता दल आणि काँग्रेस पक्षामधलं नातं अत्यंत उत्तम आहे. आता नितीश कुमारांसारखे पलटूराम गेले असतील, सवय आहे त्यांना, त्यांचा छंद आहे पलट्या मारण्याचा. म्हणून ही पलटूरामगिरी अख्ख्या देशात होते का नाही बघा, भिन्न पक्षाचे लोक एकत्र होऊन निवडणुका लढतात. हा प्रयोग NDA केलेला आहे, हा प्रयोग जनता पक्षाने केलेला आहे 1978 साली, आणि प्रत्येक वेळेला या प्रयोगाला यश मिळालेलं आहे. आता तुम्ही जर आमच्या प्रयोगाला नावं ठेवणार असाल तर ते चुकीचं आहे. हे प्रयोग सातत्यानं या देशामध्ये झालेले आहेत आणि भिन्न महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना एकत्र येऊन सरकार चालवलंच ना.
नाही, तसं नाही राऊत साहेब, नाही नाही, बरोबर आहे ना. मला माझा प्रश्न का असा मी विचारलाय, तुम्ही लोकांच्या परसेप्शनमधनं विचार करा. एका बाजूला काय दिसतं की 2019 मध्ये काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आले, सरकार बनवलं. 2022 मध्ये शिवसेनेतनं 40 आमदार निघून गेले, शिवसेना भारतीय जनता पार्टीचं सरकार झालं. 2023 मध्ये अजित पवारांबरोबर 39 का 40 राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार निघून गेले, ते पण त्या सत्तेमध्ये सामील झाले. पण म्हणजे तुमच्याकडनं आउटगोईंग सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला इन्कमिंग सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये काय दिसतं की बघा, भारतीय जनता पार्टीने ज्या काही अलायन्सेस बनवल्या आहेत त्या इंटॅक्ट दिसत आहेत, पण ज्या अलायन्स भाजपच्या विरोधात बनतायत तिकडनं मात्र एक एक पान गळावया सुरू झालाय.
भारतीय जनता पक्षाला त्यांचे जे विष्णूचे अवतार आहेत 13वे, जे नेतृत्व करतायत भारतीय जनता पक्षाचे, त्यांना त्यांच्या चमत्कारावर, त्यांच्या नेतृत्वावर, त्यांच्या क्षमतेवर एवढा विश्वास असेल की मी स्वतः Narendra modi प्रधानमंत्री 10 वर्षात उत्तम काम केलं आहे, माझं संघटन भारतीय जनता पक्षाचं मजबूत आहे आणि त्या बळावर मी जिंकेन 400 जागा, ही खात्री असती ना, तर हे आता ही जी लंपटगिरी राजकारणात चालली आहे ना, याला फोडा, त्याला तोडा, ह्याला मुका घ्या, त्याला मिठी मारा, बरं का, हे धंदे यांनी केले नसते. यांची हातभर फाटलेली आहे, अगदी स्पष्ट बोलायचं तर. ह्यांना 225च्या वर जाता येत नाही या 2024च्या निवडणुकीत. हे आत्ता हा आमचा सर्वे नाही, हा आमचा आत्मविश्वास आम्हाला सांगतो आहे. म्हणून मग बिहारमध्ये इथे तोडफोड करा, मग महाराष्ट्रात तोडफोड करा, मग उत्तर प्रदेशमध्ये काही लोकांना तोडा. अरे तुम्हाला तुमच्या पक्षाच्या क्षमतेवरती एवढी खात्री आहे ना, मग ही तोडफोड बंद करा आणि भारतीय जनता पक्ष म्हणून निवडणुका लढा ना, हिंमत असेल तर. आहे हिंमत तुमच्यामध्ये? हे सगळे भ्रष्टाचारी गुंड बदमाश लफंगे घेऊन तुम्ही एक मोड बांधताय आणि आमच्यासमोर उभी करताय. आम्ही त्यांना काडी इतकी किंमत देत नाही. या आमच्यासमोर किती गुंड समोर आणा, गुंडांच्या टोळ्या एकत्र करा तुम्ही, महाराष्ट्रात जे चाललंय ते पक्ष फोडा, अजून आमचे लोक फोडा, काही हरकत नाही. पण शेवटी निर्णय राज्याची आणि देशाची जनता घेते. हे फुटलेले आमदार खासदार घेत नाहीत. ते महाराष्ट्रातून ते फुटून गेले आहेत खासदार, त्यातले किती निवडून येत आहेत हे तुम्ही नंतर पहा.
तर तुमच्यामध्ये आणि काँग्रेसमध्ये अंडरस्टँडिंग होऊन जाईल असं वाटतं? तुमच्यामधल्या अंडरस्टँडिंगमध्ये रुसवे फुगवे, मग काँग्रेसचे काही नेते पुन्हा भाजपत, मग तिकडनं निवडणूक, मग पुन्हा एकदा त्यांचं, कारण प्रत्येक
आमच्यामध्ये काही रुसवे फुगवे नाही आहेत. आमच्यामध्ये काहीही रुसवे फुगवे नाही आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी, वंचित बहुजन आघाडी, शिवसेना, बरं का, आमचा संसार अत्यंत उत्तम चाललेला आहे. आणि फक्त नेतेच नाही, ते खाली कार्यकर्त्यांचं सुद्धा मनोमूलन झालेलं आहे. आणि आम्ही या राज्यामध्ये क्रांतिकारक आकडा घेऊन येऊ इतिहासातला लोकसभेला.
ठीक आहे, 2 महिन्यांचा कालावधी अजूनही बाकी आहे राऊत साहेब. 2 महिन्यामध्ये अनेक महाराष्ट्रामध्ये 2 महिन्याचा कालावधी खूप मोठा असतो आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये इकडून तिकडे जायला फारसा वेळ लागत नाही.
नक्कीच
आता मला प्रेक्षकांना सांगायची गरज नाही, तुम्ही सुद्धा त्याचा अनुभव घेतलेलाच आहे. पण राऊत साहेब, तुम्ही आमच्या मूड ऑफ the नेशनच्या सर्वेच्या माध्यमातून आमच्याशी बोललात, त्याच्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
होय.
2 महिन्यामध्ये काय होतं यावरती लक्ष ठेवणं आवश्यक असेल. महाविकास आघाडी आपलं सीट शेअरिंग कशा पद्धतीने करतं, महायुती त्यांचं सीट शेअरिंग कशा पद्धतीने करतं, नवीन कोणाला त्याच्यामध्ये ऍड करतात नाही करतात, काय होतं याच्यावरती आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे. पण आज राऊतांनी त्यांची भूमिका मांडली. शिवसेना, काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस या तिघांना मिळून 26 जागा महाराष्ट्रामध्ये सध्या तरी ओपिनियन पोलमध्ये आमच्या दिसत आहेत. 22 जागा या महायुतीला म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, Ajit पवारांचा पक्ष यांना देताना दिसत आहे. त्याहीमध्ये 16 जागा भारतीय जनता पार्टी स्वतः जिंकतीये, हे चित्र त्याच्यामध्ये दिसतंय. बघूया महाराष्ट्रातलं चित्र विधानसभेच्या दृष्टीने काय होईल हे आपल्याला पुढच्या काही दिवसात ठरणार आहे. पण राऊत साहेब, तुम्ही बोललात त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद.